मिरजेतील रेल्वे स्टेशन जवळ असणाऱ्या कोल्हापूर ओव्हर ब्रिज जवळ नशेच्या गोळ्या आणि गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणास पोलिसांनी जेरबंद केलाय. या तरुणाकडून दोन लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा सात किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा आणि पाच हजार नऊशे सहासष्ट रुपयांच्या सातशे वीस नशेच्या गोळ्या आणि सॅक असा दोन लाख त्रेचाळीस हजार मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी इम्रान उस्मान सनदी, वय वर्ष तीस, राहणार कवठे महांकाळ याला अटक करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक मिरजेत पेट्रोलिंग करत होतं. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित इम्रान सनदे हा मिरजेतील कोल्हापूर ओव्हरब्रिज खाली गांजा आणि नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलाय. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने त्या ठिकाणी सापळा रचून इम्रानला ताब्यात घेतलाय. यावेळी त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ असणाऱ्या सॅकमध्ये गांजा आणि नशेच्या नायट्रावेट गोळ्या मिळाल्या. सदर मुद्देमालाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं सांगितलं की गांजा आणि नशेच्या नायट्राव्हेट या गोळ्या कर्नाटकमधील धारवाड येथून जावेद नामक व्यक्तीकडून खरेदी करून जादा दराने विक्रीसाठी मिरजेत आणल्याचं सांगितलंय. यावेळी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा सात किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा आणि पाच हजार नऊशे सहासष्ट रुपयांच्या सातशे वीस नशेच्या गोळ्या आणि सॅक असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करत महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Miraj.